श्री गोरेराम मंदिर पर्णकुटी ट्रस्टतर्फे सहस्रदीपोत्सव, भजन संध्या व महाप्रसाद मोठ्या उत्साहात साजरा. श्री गोरेराम मंदिर पर्णकुटी ट्रस्टतर्फे सरत्या वर्षाला निरोप देत आणि नवीन वर्षाचे स्वागत करत सहस्रदीपोत्सव, भजन संध्या व महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ पंचवटी यांनी भजन संध्येद्वारे भक्तिरसाची उधळण केली. कार्यक्रमादरम्यान सहस्रदीप उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. तसेच गोरेराम मंदिर ट्रस्टच्या जीर्णोद्धार समितीची स्थापना करून त्यांच्या सदस्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कुमारी मायाताई काळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे निमित्त साधून होम हवन विधी पार पडला. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. या कार्यक्रमामुळे भक्तांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून नवीन वर्षासाठी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी ट्रस्टचे महंत श्री राजा रामदासजी महाराज, नरहरी उगलमुगले, श्रीमंत महाराज बागल लातूरकर, अनिल आहेर, श्रीकांत गीते, चंद्रकांत चिंचोळे, ज्ञानेश्वर सुरासे आदी भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. श्री गोरेराम मंदिर जीर्णोद्धार समितीच्या अध्यक्षपदी ह.भ.प. श्री नरहरी श्रावण उगलमुगले तर सरचिटणीसपदी ह.भ.प. श्रीमंत महाराज सीताराम बागल लातूरकर यांची नेमणूक करण्यात आली. तर समितीचे सदस्य म्हणून श्री अनिल विश्वासराव आहेर, ज्ञानेश्वर शेषराव सुरासे, श्रीकांत केशव गीते, सुनील संपतराव घुमरे, संदीप पांडुरंग जोजारे, चंद्रकांत चिंचोले, सुरेश गोपाळराव घुमरे यांची नियुक्ती करण्यात आली. तर कार्याध्यक्ष म्हणून समाजसेविका आणि व्यावसायिक म्हणून नावलौकिक मिळवलेल्या कुमारी माया निवृत्ती काळे यांची निवड करण्यात आली.
जे अंतिम टप्प्यामध्ये आहे की याला आपण टाटा करणार आहोत आणि नवीन वर्षाचं हार्दिक स्वागत करणार आहोत. आणि अशा ह्या संधी काळामध्ये आपण पुण्यपावन अशा पुण्यनगरीमध्ये श्री गोराराम मंदिरामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी मंदिराचे महंत श्री राजारामदासजी महाराज आहेत. त्याचबरोबर महंत श्रीमंत, महंतांच्या ऐवजी श्रीमंत बागल साहेब आहेत. त्याचबरोबर आमचे परममित्र ज्यांच्याबरोबर आम्ही बालपणापासून कार्य करत आलो, सामाजिक कार्य केलेलं आहे आणि शेवटपर्यंत ती साथ आजही आहे जी सुरुवातीला होती, असे रामसिंगजी बावरी आमच्याबरोबर आहे. हिंदू एकताचे ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या आज कुठलंही कार्य करायचं म्हटलं की माया लागते आणि आपल्यामध्ये एक माया उपस्थित आहे आणि ती मायाताई काळे त्याही उपस्थित आहे. आणि कुठलाही जर अंधार दूर करायचा असेल तर तिथं ज्योती पाहिजे असतो, प्रकाश पाहिजे असेल तर त्या ज्योतिताईसुद्धा उपस्थित आहे. आणि या सर्वांना काहीतरी करण्यासाठी भाव द्यावा लागतो, त्यासाठी भावसार सरसुद्धा उपस्थित आहे. आणि चांगला मार्ग दाखवण्यासाठी संदीप पाहिजे असतो, म्हणून इथे संदीप जोजारेसुद्धा उपस्थित आहे. सर्वांची नावं मला माहीत नाही आहे आणि या सर्वांना कॅमेऱ्यात बद्ध करून, कैद करून जो आपल्याबरोबर घेऊन जाणार आहे आणि प्रकाशित करणार आहे असा करणसुद्धा आमच्याबरोबर आहे. तर या सर्वांचं मी स्वागत करतो आणि आपल्या पत्रकार परिषदेला महाराजांच्या अनुमतीने आपण प्रारंभ करावा अशी विनंती करतो.
व्याप्तं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. आज मुझे बहुत खुशी हो रही है कि इतने समय के बाद मैं अकेला महसूस कर रहा था अपने आप को. 3-4 साल से ये मंदिर का काम बंद पड़ा और हमारे बीच उगल मोगले साहब और श्रीमंत जी महाराज आए, मिले. इन्होंने कहा आप चिंता न करो और हम मंदिर का पूरा साथ हृदय से काम करेंगे और आपके साथ खड़े होकर के हाथ कंधे से कंधा मिला के काम करवाएंगे और आपका पूरा काम मंदिर का होगा कुंभ मेले से पहले पहले. ऐसा जब हमने शब्द सुना तो हमको बहुत आनंद हुआ और कुंभ मेले से पूर्व ये काम पूरा हो जाए ऐसी हमारी इच्छा है. तो उसके लिए हमने एक जीर्णोद्धार समिति बनाई हुई है, जिसमें हमने उगल मोगले साहब को और श्रीमंत जी को पूरी व्यवस्था के लिए इनको जिम्मेदारी सौंपी है. और ऐसी हम आशा करते हैं कि भगवान श्री राम जी जल्दी से जल्दी ये पूर्ण जीर्णोद्धार का कार्य पूरा हो. आप हम सब मिल करके इस पुनीत कार्य में एकत्रित होकर के इस कार्य को करें, ऐसी हमारी आप सभी से और समस्त नासिक वासियों से आशा है कि सब इस पुनीत कार्य में हमारा साथ दें और ये कुंभ मेले से पहले पहले कार्य पूरा हो जाए, ऐसी हमारी हार्दिक इच्छा है. उसका दो व्यक्तियों को विशेष कार्य सौंपा है, जिसमें समिति के अध्यक्ष हमारे ओगल मोरे साहब रहेंगे और सचिव हमारे श्रीमन जी महाराज रहेंगे. आगे का जो भी व्यवस्था है वो आपको श्रीमन जी समझाएंगे.
परमेश्वराने आपल्याला दिलेला जन्म एखादं विधायक कार्य घेऊन दिलेलं असतं. सद्गुरूंचं पाठबळ असलं की परमेश्वर तुम्हाला भेटल्याशिवाय राहत नाही. प्रभू रामचंद्राच्या सहवासाने पुनीत पावन झालेल्या या मूळ स्थानाला ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला आले त्यावेळेस चातुर्मास त्यांनी या जागेवरती काढला, परंतु ही जागा दुर्लक्षित आहे. या जागेचं पावित्र्य, या जागेचा महिमा हा लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण आज जो दिखता है वो बिकता है. योगायोगानं या जागेवरती आम्ही येऊन पोचलो. परमेश्वराची इच्छा असावी, परमेश्वराच्या आदेशानुसार.
पत्रकार परिषद यांनी आयोजित केली ते गोरराम मंदिर पर्णकुटीचे महंत राजारामजी महाराज, या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधूंनो, पत्रकार बंधूंनो, हे मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम गेले अनेक वर्ष रखडलं. महाराजांची काही मूर्ख लोकांनी फसवणूक केली आणि त्या फसवणुकीतून महाराज नाराज झाले होते आणि आता सर्वांनी त्यांना सहकार्य आर्थिक तन मन धनाने सर्वांनी करावं आणि गोरराम मंदिर, पर्णकुटी मंदिर हे भविष्यातील या कुंभमेळ्याच्या वेळेस सुंदर वास्तू म्हणून, एक सुंदर मंदिर म्हणून जनतेसमोर यावं आणि ह्या कामात त्यांना मी हिंदू एकता आंदोलन पक्ष म्हणून आणि नाशिककर म्हणून त्यांना सदैव त्यांच्याबरोबर राहील, माझी त्यांना साथ राहील. सर्वांनी याच्यात तन मन धनाने मदत करावी अशी विनंती करतो.
की नाही, हे काम आपण पूर्ण करायचं. आपण स्वतः ह्या बांधकाम व्यवसायात आहे. प्रत्येक माझ्या आईची सुरुवातीपासून इच्छा होती की मी जिवंत असेल तेव्हा मंदिर झालं पाहिजे किंवा मी नसताना सुद्धा शिवजीचं मंदिर झालं पाहिजे. मग मला जर इतका चांगला माझ्या आईचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि वडिलांचाही आशीर्वाद मिळालेला आहे, तर मग त्या हिशोबाने मी विचार केला का नाही आपल्या आईच्या इच्छेचा इथेच नवीन मंदिर बांधण्यापेक्षा मग इथेच मंदिराची एक शिवजीची शिवलिंग ठेवून आपण ह्या मंदिराला पूर्ण करून घ्यावं असं माझ्या मनामध्ये आलं. आणि खरंच मला मनापासून आनंद वाटला. आणि मी खास करून चिंचोले भाऊ आणि श्रीमंत माऊली यांचं मी मनापासून, खूप मनापासून आभार मानते. आणि जेव्हा स्वामीजींनी मला, त्यांना शंका वाटली असेल, त्यांचा नाराज चेहरा बघून मला खरं वाटलं की हे माझ्यावर विश्वास करतील का नाही करतील असं मला वाटलं होतं. कारण की मी पण फार स्ट्रगलमधून आज गेले 3 वर्ष झाले मी पण फार परेशानीमधून पुढे गेले. आणि देवाची कृपा अशी झाली, श्रीरामांची कृपा अशी झाली की मला 2-3 कामं अशी मिळाली की मी त्यात इन्व्हेस्टमेंट केली, पण त्याचं बेनिफिट मला मिळणार आणि त्या बेनिफिटमधनं मी हे मंदिराला माझा सहयोग मिळणार, मला खूप आनंद झाला, मनापासून आनंद झाला. कारण की